काय वाटतं, शिवसेनेची फूट पडली ती कोणामुळे पडली?
आता अडीच वर्षात घरी बसून लय कामं केली ना, त्यामुळे फूट पडली.
आदित्य ठाकरेंची कामं झाली नाहीयेत, आदित्य ठाकरे मतदारसंघात दिसत नाहीयेत, विरोधक म्हणतायत.
कोण बोलता? त्यांच्या चपलीन तोंड जोडावा.
कोमट पाणी पिऊन बसल्यावरती फूट पडणार नाही का? हे जनतेचे कामं घरात बसून करतात काय? फेसबुक लाईव्ह घरात बसून करतात काय? सांगायचं आमचे पा आम्ही आजारी असताना आजारी असताना तुम्ही म्हणताल ते दोन वेळा गेला अडीच वर्षात.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत वरळी या विधानसभेमध्ये. यंदा या विधानसभेमध्ये तिरंगी लढत असताना आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे महा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून sandeep deshpande यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून स्वतः aaditya thackeray या मतदारसंघातून उतरलेले पाहायला मिळतात. तसेच शिंदेच्या शिवसेनेमधून मिलिंद देवरा यांना उमेदवारी देण्यात आली आणि आपल्या सोबत काही मनसेचे पदाधिकारी आहेत. आपण जाणून घेणार आहोत की यंदा वरळी या विधानसभेमध्ये नेमकी हवा कोणाची आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. काय वाटतं दादा, यंदा हवा कोणाची आहे वरळीत?
वरळीला फक्त sandeep deshpande हवा आहे, दुसरी तिसरी कुठलीच हवा नाही आहे. कारण लोक गेल्या पाच वर्षात एवढे कंटाळले आहेत. राजपुत्रांनी गेल्या पाच वर्षात त्याच्याकडनं जी अपेक्षा होती ते कुठलीच पूर्ण केलेली नाही आहे. अजून ते ते प्रश्न परत घेऊन ते निवडणुकीत उतरलेले आहे. आणि गेले सहा महिने sandeep deshpande जे फिरतायत घरोघरी आणि लोकांची समस्या जाणून घेत आहेत आणि त्यांचे काम जे या आत्तापर्यंत मार्गी लागले नव्हते ते सुद्धा त्यांनी मार्गी सत्ता नसताना देखील त्यांची लोकांची कामं करून देत आहेत ते आणि लोकांना त्याची जाणीव आहे बऱ्यापैकी. आणि लोक आज sandeep deshpande मागे खंबीरपणे उप उभे आहेत.
सध्या वरळीमध्ये फक्त आणि फक्त आदित्य uddhav thackeray यांचीच हवा चालू आहे आणि हवा म्हणण्यापेक्षा एक नंबरचं बटन आहे आणि एक नंबरनेच निवडून येणारे उमेदवार आहेत.
तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा सुरू आहे?
संदीप दादा.
का म्हणून? का म्हणून?
सर्वसामान्य जनतेतून आलेला आहे. राजसाहेबांनी असा उमेदवार दिलाय की तो सर्वसामान्यांच्या घरात काय अडचण आहे ते बघतो.
aaditya thackeray का नको? aaditya thackeray का नको?
पाच वर्षापूर्वी देऊन बघितले इकडच्या जनतेने, लय कामं केली, एवढी कामं केली की दिसतच नाही ती कामं आम्हाला.
Raj thackeray जे शिलेदार समोर उभे आहेत sandeep deshpande, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
हे मागवलेले शिलेदार आहेत, हे खरे शिलेदार नाही आहेत. इकडून तिकडून आलेले शिलेदार आहेत. त्यांना नाईलाजास्तव इथं शिलेदार बनवले गेले आहे. एका अर्थानं ते बळीचा बकरा पण बनू शकतात. तसंच काही असतं तर स्वतःच्या मुलाला पण उभा केलं असते, पण नाही होऊ शकत.
कशाला आपल्या मुलाचं नाव बदनाम करा.
आदित्यसारखे अदृश्य त्यांची कामं आहेत, पाच वर्ष अदृश्य कामं आहेत.
अदृश्य आहेत काम.
हे केलं आम्ही, हे केलं, ते केलं, अहो काहीच नाही केलं, नुसते डागडुजी केली आणि झालं काम. काही नाही.
मग मिलिंद देवरा, मिलिंद देवरा
मिलिंद देवरांनी पण काय केले? काहीच नाही. राज्यसभा घेऊन बसलेत, फक्त पत्त्यावरती शेड मारणं काम आहे, ते पण आता दोन दोन महिन्यापूर्वी केले. शेड मारणं का त्यांचं काम आहे? खासदार आहेत, तुमच्या शाळा कॉलेज वगैरे त्यांची. आदित्यांनी काय केलं? आदित्य साहेबांनी काहीच नाही. विधान भवनात प्रश्न किती विचारलेत? काहीच नाही. ह्यांना ह्यांना निवडून का द्यायचं जनतेने? संदीप आहे आमचे, संदीपने आतापर्यंत प्रभाग समिती अध्यक्ष असताना, तो जुरी असताना त्यांनी वर नगरसेवक असताना वरळीतील जनतेचे कामं केलेत त्यावेळेस, आणि त्या त्यावेळेसपासून ते वरळीमध्ये सक्रिय आहेत. असं नाही की ते आत्ता सक्रिय आहेत ते.
हा तो दादरचा आहे, इथं कशाला आला? तो दादरचा आहे, तो इथं कशाला आला? कोण विचारतंय? आम्ही नाही ओळखत त्याला. हा हा aaditya thackeray बाळासाहेबांचा कट्टर आहे मी.
तुम्ही कुणाला ओळखता? निवडून येणार का aaditya thackeray?
हा येणार शंभर टक्के.
आता ह्यांचे खासदारकी ह्यांचेच आहेत, महापौर ह्यांचेच आहेत, नगरसेवक ह्यांचेच आहेत. ह्यांनी जेवढं केलं नाही पाच वर्षात ना, ते फक्त संदीपभाई जेव्हा उमेदवारी घोषित करायच्या अगोदरपासून एवढा उमेदवारी घोषित करल्यानंतर या सहा महिन्यात त्यांनी कामं फटाफट फटाफट उडवले. हे लोकांनी पाच वर्षात करू नाही शकले आणि आमचे संदीपभाई सहा महिन्यात कामं उडवले. मग तुम्ही विचार करा, वरळीतल्या जनतांना मी एकच म्हणजे विनंती करतो, सहा महिन्यात करणारा माणूस जिंकल्यानंतर अजून किती डेव्हलपमेंट करेल वरळीला? यांनी पाच वर्ष काहीच केलं नाहीये. वरळी विजन आहे, आम्ही वरळी विजन घेऊन चालतोय. संदीप भाई एकच विजन घेऊन चालतायत की वरळीला डेव्हलपमेंट करायचं आहे.
वर्षभरापूर्वी लाडकी बहीण योजना लागू केलेली आहे सरकारने, त्याचा फायदा होईल का?
लाडके बहिणीचा फायदा म्हणजे कसा आहे माहिती आहे का, त्यांनी काय अं, सरकारने काय स्वतःच्या खिशातून पैसे दिलेले नाही,
म्हणजे महायुतीला फायदा होईल का असं विचारायचं आहे मला.
एवढा तरी नाही. कारण आता सध्या अं, महायुतीला फायदा लाडके बहिणीचं आता त्यांना पण समजले, दीड हजार देऊन आता जी महागाई वाढवलेली आहे त्यामुळे लाडकी बहीण पण खूप काही नाराज झालेले आहे. ला- दीड हजार देऊन त्यांनी जर महागाई नसती वाढवली ना तर ठीक होतं, पण त्यांनी महागाई एवढी वा- भा- वाढवली की प्रमाणाच्या बाहेरच.
काय वाटतं, महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर महागाई कमी होईल?
हा, नक्कीच नक्कीच.
त्या संदर्भात मी बोलतो.
आदित्य ठाकरेंवरतीच का विश्वास? sandeep deshpande आणि मिलिंद देवरा यांच्यावरती का विश्वास नाही?
नाही, कारण ते आत्ता आत्ता त्यांनी दुकानं खोललेले आहेत. आमचं ब- वर्षाचे बारा महिने इथं चालू असतात शाखा आमच्या, आणि ते अचानक आता येणार, भाड्याने घेणार, दुकानं खोलणार, इलेक्शन जिंकले तर पुढे काय, आणि ते जिंकणार तर नाही ही तर खात्री देते. त्यामुळे ते भाडं ओनली वन आदित्य बाळासाहेब आदित्य uddhav thackeray.
मग कोण जिंकणार? मग कोण जिंकणार? तुम्हाला काय वाटतं, शिवसेनेची फूट पडली ती कोणामुळे पडली?
आता अडीच वर्षात घरी बसून लय कामं केली ना, त्यामुळे फूट पडली.
विरोधक म्हणत आहेत की aaditya thackeray मतदारसंघात दिसतच नाहीत.
का दिसत नाही? aaditya thackerayनी तरी कामं केले आणि एक नंबरचा आदि आदि aaditya thackeray आहे. हा, या विरोधकांचे दावे दणाणलेत. एकनाथ शिंदे कोण होता?
का म्हणून काय कामं करण्यात करण्यात नाही आली आदित्य ठाकरेंकडून?
आज सामान्य ते तुम्ही स्लम एरियामध्ये जावा, तिथे शौचालयाची दुरवस्था बघा. आता त्यांच्या कार्य अहवालमध्ये काही ठिकाणी त्यांनी कामं छापली आहेत, ती कामच केली नाही. लोक आमच्याकडे कार्य अहवाल घेऊन येतात, आम्हाला दाखवतात की बाबा हे बघा आमच्या बिल्डिंगमध्ये शेड बांधला दाखवले, त्याच्यात ते शेड आम्ही जाऊन बघितलं तर कुठेच शेड दिसला नाही. त्यांनी आमच्याकडे तक्रार केल्यानंतर संदीपभाईंनी तो विषय उचलला आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी जाऊन तिथे शेड बांधला. आचारसंहितेच्या आत त्यांनी काम केलं. ते फसवणूक झाली, लोकांची फसवणूकच केली आहे त्यांनी.
म्हणजे फसवणूक झाली,
पाच वर्ष दुसरं तिसरं काही केलंच नाही.
बरं, मिलि- मिलिंद देवरा मिलिंद देवरा
मिलिंद देवरा ते मलाबार हिल मधले आहेत, त्यांना वरळीचे काय प्रश्न माहिती आहे. आणि याच्या आधी पण ते निवडणूक लढवली आहे त्यांनी इथे, पण ते याच्या आधी वरळीच्या जनतेने त्यांना नकारलंय.
काय माणसं मेल्यावर माणसं मेल्यावर पेरणारच का?
कधी पेरणार?
लॉकडाऊन मध्ये आम्हाला कोणी विचारलं?
कुणी विचारलं?
आशिष चेंबूरकर. त्यांनी आमच्या घरी धान्य, वेळी वेळ आमची काळजी घेतली, आमच्या घरी यायचे एवढ्या याच्यामध्ये लॉकडाऊन मधून. मग त्यांना भीती नाही वाटली करोना होईन?
मुंबई कोण चांगली सांभाळू शकतं? काही नेत्यांची नावं घेतोय, ती नावं नीट ऐका आणि त्यानंतर उत्तर द्या. एकनाथ शिंदे, अ, अजित पवार, शरद पवार, raj thackeray, uddhav thackeray आणि भाजपचे काही नेतृत्व. मुंबई कोण चांगली सांभाळू शकतं?
अख्खा महाराष्ट्र फक्त राजसाहेब चालू शकतात.
तुम्हाला
राजसाहेब.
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 काय वाटतं, का म्हणून?
राजसाहेबांकडे ब्ल्यू प्रिंट आहे. राज वरळीत जसं विजन आहे तसं राजसाहेबांकडे ब्ल्यू प्रिंट महाराष्ट्र कसा हवा जगाला
मग उद्या सत्ता आली तर ती ब्लू प्रिंट संपूर्ण महाराष्ट्रात राबवली जाईल का?
एकशे एक टक्का नाशिकमध्ये केले आणि त्या ब्ल्यू प्रिंटनुसारच आत्ताच्या अडीच वर्षात जे सरकारने जे काय कामं केली आहेत ना ते राजसाहेबांच्या म्हणण्यानुसार ब्ल्यू प्रिंटनुसारच केलेले आहेत. अडीच वर्षात जे जे हिताचे आहेत महाराष्ट्राच्या, राजसाहेबांकडे विजन आहे.
एवढी माणसं मग
म्हणजे कामं झाली आहेत काय?
कामं सगळी झाली, सगळे काम होतात.
आमच्याकडे सगळे काम होतात. aditya thackeray करतो, उदय ठाकरे करतो, आशिष चेंबूरकर करतो काम.
साहेबच पाहिजे असं नाही.
पलीकडचा पक्षाचा माणूस आमच्याकडे कुणी येत नाही,
फक्त ठाकरेंचेच येतात.
ठाकरेंचेच येत होतो आम्ही.
आता कोणी काय झालं तर रात्री आम्ही पोलीस चौकीला गेले तर येऊन थांबते ते लोक येऊन आमचे.
कोण शाखेतले पदाधिकारी?
हा, सगळे येते आमच्या शाखेतले, काय पण असू दे. मग.
ह्याच्यामध्ये आम्हाला कुणी शिकवत नाही. जसं आम्ही आमच्या हाताने जेवण खातो तसं आमच्या तोंडाने आम्ही बोलतो, कोण काय करतंय कोण काय नाही.
हा मुस्लिम आहे, हा कट्टर राजसाहेबांचा सैनिक आहे. हा मुस्लिम आहे, ह्याचं नाव विचारायला आणि ह्याला हा हा पहिल्या दिवसापासून राजसाहेबांचा सैनिक आहे. जसे बाळासाहेबांबरोबर मुस्लिम होते तसे राजसाहेबांबरोबर मुस्लिम आहेत. हे वेगळे आम्ही जे सांगतो ना महाराष्ट्रातला मुसलमान, तो हा आमचा हा महाराष्ट्रातला मुसलमान.
बरं, मी मुस्लिम आहात, तुमचं नाव
हो, अन्सर अबुल आगा.
काय वाटतं यंदा म्हणजे मुस्लिम बांधव कोणासोबत आहेत?
जेवढे आहेत ते महाराष्ट्रातले मुस्लिम आहेत, ते भारतातले मुस्लिम आहेत, ते राजसाहेबांच्या सोबतीलाच असणार.
सोबत, सोबतच आहे.
हो, मी आता कमीत कमी सोळा वर्ष झाले पक्ष स्थापन झाला, त्याच्यानंतर सोळा वर्ष झाले मी या पक्षाचा महाराष्ट्र सैनिक म्हणून काम करतोय.
भूमिका पटतात का raj thackeray?
हो, साहेबांनी कधीच मला मुस्लिम म्हणून असं कधीच हे नाही केलं. मला फक्त माझा महाराष्ट्र सैनिक, माझा कार्यकर्ते म्हणून आम्हाला एकत्र. आता दादा नाही, दादा पण आम्हाला त्याच ह्याच्याने, हा, तू हा असा आहे, तू असा. आजपर्यंत कधी पंधरा ते सोळा वर्षात नाही
जातीचं राजकारण मनसेमध्ये केलंच जात नाही ना?
नाही.